Shrigonda नगरपालिका माजी नगराध्यक्ष आणि काँग्रेसचे शहर अध्यक्ष मनोहर पोटे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत मुंबई येथे प्रवेश केलाय. यामुळे राजकारणात खळबळ उडाली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आणि जिल्हा संपर्क प्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख सचिन जाधव, श्रीगोंदा तालुका प्रमुख नंदकुमार ताडे यांच्या उपस्थितीत हा प्रवेश सोहळा पार पडला. माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांनी दोन हजार सोळा ते दोन हजार अठरा या अडीच वर्षात शहरात विकास कामे केली. दोन हजार एकोणीसच्या नगरपालिका निवडणुकीत त्यांनी माजी मंत्री बबनराव पाचपुते यांची साथ सोडत congress पक्षात प्रवेश करत पत्नी शुभांगी पोटे यांना नगराध्यक्षपद निवडणुकीत काँग्रेसची उमेदवारी मिळाली. तर प्रभाग चार मधून मनोहर पोटे यांनी नगरसेवक पदाची उमेदवारी मिळवली. दोघेही विजयी पोटे दाम्पत्याने विकास कामं केली. गतवर्षी मुदत संपली, निवडणूक झाली नाही. मात्र आता निवडणुका होणार असल्यानं पोटे यांच्या प्रवेशानं राजकीय समीकरणं बदलणार हे मात्र निश्चित. गेली पंधरा दिवसात शिवसेना पक्ष प्रवेशाबाबत जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, संपर्क प्रमुख सचिन जाधव, तालुका प्रमुख नंदकुमार ताडे, महिला जिल्हा प्रमुख मीरा शिंदे यांच्याशी मनोहर पोटे यांची चर्चा झाली. त्यानंतर घडामोडी घडल्या आणि पक्षप्रवेश झाला. राज्यात महाविकास आघाडी सरकार सत्तेवर आलं आणि एकनाथ शिंदे यांनी नगर विकास खात्याच्या माध्यमातून विकास कामासाठी निधी दिला. पुढे महायुती सरकारच्या काळात देखील निधी मिळाला. राज्यात पुन्हा महायुती सरकार सत्तेवर आलं. शहर विकासात खंड पडू नये यासाठी आपण शिवसेनेत प्रवेश केल्याचं मनोहर पोटे यांनी सांगितलं. तर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपणास पक्षवाढीबाबत सांगितलं. श्रीगोंदा शहराच्या विकासासाठी निधी देण्याचं आश्वासन दिलं. आपण निष्ठेनं काम करून शहर विकास करणार असं मनोहर पोटे म्हणालेत. तर या पक्षप्रवेशानं शिवसेनेची ताकद वाढणार असून शहर विकास गतीनं होईल असं नंदकुमार ताडे यांनी सांगितलंय. लवकरच श्रीगोंदा शहरात मेळावा घेणार असल्याचं सांगण्यात आलंय. तर पोटे यांच्यासोबत आणखी कोण पक्षप्रवेश करणार याची उत्सुकता वाढली आहे. प्रतिनिधी Mushtaq Pathan, news today twenty four, Shrigonda.